या ठिकाणी पार पडतोय. आणि म्हणून या बुद्ध विहारासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं, ज्यांनी देणग्या दिल्या, ज्यांनी श्रम घेतले, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, आणि विशेष करून मी माझे सहकारी भास्कर घाडगे यांचं या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन की त्यांनी अतिशय मेहनतीनं अतिशय सुंदर वास्तू या ठिकाणी उभं केलेली आहे. आणि म्हणून या ज्यांनी ज्यांनी योगदान केलं त्या सर्वांचं मी मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि भविष्य काळात सुद्धा आता या ठिकाणी जे काम झालेलं आहे ते मला वाटतं 25% काम झालेलं आहे, 75-80% काम होणं बाकी आहे. आणि त्यामुळं भविष्य काळात सुद्धा ही जी काही एक पवित्र वास्तू आपल्या मतदारसंघामध्ये उभं राहिलेलं आहे, त्या वास्तूचा नावलौकिक खऱ्या अर्थानं व्हावा, या ठिकाणी अनेक तरुण घडावेत, बालक घडावेत, त्यांच्यावरती चांगले संस्कार व्हावेत, ही जी काही आपली अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण जर करायच्या असतील तर भविष्य काळात सुद्धा तुम्हाला आम्हाला या बौद्ध विहार आणि परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सदैव तत्पर राहिलं पाहिजे. सदैव आपल्याला जी लागेल ती मदत या ठिकाणी करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. या ठिकाणी भालेराव सरांनी अनेक मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. विशेषतः या बौद्ध विहाराला चांगलं असं कंपाऊंड व्हावं, या ठिकाणी पाणी पुरवठ्याची टाकी व्हावी, पंप हाऊस व्हावं, पार्किंगसाठी शेड व्हावे, एक मल्टीपर्पज हॉल व्हावा, अंतर्गत रस्ते व्हावे, अंतर्गत ड्रेनेजचं काम व्हावं, अशा अनेक मागण्या त्यांनी आपल्या भाषणातून या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि मी निश्चितपणानं व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व यांना सांगू इच्छितो की या बाबतीतला जवळजवळ 3 कोटी 62 लाख रुपयाचा प्रस्ताव हा शासनाकडं गेलेला आहे आणि येत्या 8-10 दिवसामध्ये त्याला मंजुरी मिळेल अशी अपेक्षा आहे. निश्चितपणानं हा प्रस्ताव मान्य झाल्यानंतर या ठिकाणी आणखीन या बौद्ध विहाराच्या विकासामध्ये भर पडेल आणि एक चांगलं पर्यटन क्षेत्र, लोकांनी बाहेरून या बौद्ध विहार पाहायला यावं, याच्यापासून प्रेरणा घेऊन आपापल्या भागामध्ये बौद्ध विहार उभी राहिली पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करावा. त्यासाठी हे निश्चितपणानं पर्यटन आणि तीर्थक्षेत्र भविष्यकाळात बनेल असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये माजलगाव शहर असेल, वडवणी शहर असेल आणि जवळजवळ 9-10 ठिकाणी ग्रामीण भागामध्ये बौद्ध विहाराची कामं मंजूर झालेली आहेत. भविष्यामध्ये अनेक ठिकाणी बौद्ध विहार आणि अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह व्हावं, जवळजवळ 40 ठिकाणचे प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहेत, त्यालाही लवकरात लवकर मान्यता मिळेल. मी या ठिकाणी अधिक आपला वेळ न घेता कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत, ज्यांनी गेल्या महिन्याभरापासून हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून रात्रीचा दिवस केलाय, त्या सर्व संयोजकाचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांची मी या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पोटबरे साहेब हे आपलं.